पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी तालूक्यातील कसबा तारळे येथील न्यू हायस्कूलच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त आयोजित केलेल्या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी बनवून आणलेल्या उपवासाच्या खमंग व चटपटीत पदार्थासह वारकरी संप्रदाय वेशभूषा स्पर्धेमुळे संपूर्ण वातावरण विठ्ठलमय झाले. या उपवास फराळ प्रदर्शनात 45 प्रकाराहून अधिक उपवासाचे खमंग व चटपटीत पदार्थांनी मात्र आषाढी एकादशीची लज्जतच वाढली. शिवाय उपवास पदार्थाच्या थाळ्यावर लावलेले प्रबोधनात्मक फलक आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती विशेष लक्षवेधी ठरली. शाळेने राबवलेल्या या अभिनव उपक्रमाचे माता, पालक व वारकरी संप्रदायाकडून विशेष कौतुक होत आहे. दरम्यान प्रदर्शनानंतर पहिल्यांदाच वारकरी संप्रदाय वेशभूषा स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत एकूण 60 स्पर्धकांनी सहभाग घेतला. स्पर्धेच्या निमित्ताने इयत्ता 10वी, 9वी व 6वीच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामाचा गजर करीत काढलेल्या दिंड्या लक्षवेधी ठरल्या. गल्लीतील महिलांनी विठ्ठल रुक्मिणीसह विविध संतांच्या रेखाटलेल्या कलाकारांच्या पायावर पाणी घालून पालखीचे पूजनही केले. यावेळी स्पर्धक मुलींनी झिम्म्यांचा फेर धरला, तर मुलांनी संतांचा जयघोष करीत टाळ मृदुंगाच्या तालावर धरलेल्या ठेकाने स्पर्धेचा उत्साह वाढवला. एकूणच या स्पर्धेत स्पर्धकांनी आणलेली नाविन्यता, वेशभूषेसाठी भरपूर साधनांचा केलेला वापर आणि विशेष ढंगात झालेले सादरीकरण यामुळे या स्पर्धेची रंगत वाढली. कलाकार रामचंद्र चौगुले यांनी या स्पर्धेचे परीक्षण केले. स्वागत SR Jamal यांनी केले. प्रास्ताविकात ज्येष्ठ साहित्यिक MD Mangore यांनी आषाढी वारीचा इतिहास व उपवासातील पदार्थाचे महत्त्व सांगितले. विठू माऊलीच्या प्रतिमेचे पूजन कलाकार रामचंद्र चौगले तर दीपप्रज्वलन शाळेचे सेवानिवृत्त कलाशिक्षक SM Ramsingh यांनी केले. उपवास फराळ पदार्थ प्रदर्शनाचे उद्घाटन चोरवाडीचे पालक आनंदा अप्पाजी डवर यांच्या हस्ते झाले, तर उपवास पदार्थाचे पूजन पालक रविकांत कुलकर्णी यांनी केले. पालखी पूजन मुख्याध्यापक MB Patil यांनी केले, तर वारकरी संप्रदाय वेशभूषा स्पर्धेचे उद्घाटन श्री डवर यांच्या हस्ते वृक्षास पाणी घालून करण्यात आले. यावेळी आनंदा डवर यांना राज्य शासनाच्या नाचणी पीक स्पर्धेत राज्यात तृतीय क्रमांक पटकावल्याबद्दल तसेच आषाढी एकादशीचे उत्कृष्ट फलकलेखन केल्याबद्दल कर्मचारी सलीम गोरे यांचा सत्कार संस्थेचे सचिव प्रशांत पाटील व मुख्याध्यापक MB Patil यांच्या हस्ते झाला. यावेळी वेशभूषा स्पर्धेत संतांच्या विविध व्यक्तिरेखा साकारणाऱ्या सर्व कलाकारांचा शाळेच्या वतीने गौरव झाला. कार्यक्रमात शिक्षण संस्थेचे सचिव Prashant Patil, AS Patil, MD Mangore, SR Jamal, BS Patil, SS Arde, सौ Vaishnavi Patil, PR Bhogte, Aarti Patil, ND Patil, SP Dawari, SR Gore, Omkar Kamble आदी उपस्थित होते. आरती पाटील यांनी आभार मानले. वेशभूषा स्पर्धेतील विजेते असे: प्रथम इयत्ता 10वी ग्रुप, द्वितीय इयत्ता 9वी 6वी ग्रुप विभागून, तृतीय समद गोरे इयत्ता 6वी, चतुर्थ रुद्राक्ष टिटवेकर इयत्ता 5वी. यावेळी अनसने मांडली होती गणिती चिन्हांची संकल्पना. इयत्ता 5वीचा अनस अझरुद्दीन नायकवडी या मुस्लिम विद्यार्थ्याने उपवास फराळ प्रदर्शनात सहभाग घेतला. अनेक विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनात साबुदाण्यापासून विविध खमंग पदार्थ बनवून आणले असताना अनस याने मात्र साबुदाण्यापासून शाळेचे इंग्रजी नावासह गणिती चिन्हे व विविध भौमितिक आकार बनवून आणले होते. गणित विषयाची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने त्याने मांडलेल्या या अभिनव संकल्पनेची उपस्थितातून दाद देण्यात आली. उत्कृष्ट मांडणी केल्याबद्दल त्याचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मुस्लिम मुला मुलींनी दिला होता ऐक्याचा संदेश. उपवास फराळ प्रदर्शनात 50हून अधिक विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. त्यामध्ये विशेषतः उजैर नायकवडी, अनस नायकवडी, रुकैया नायकवडी, सादिया बामणेकर, फजल मुजावर, वाहिद मुजावर या मुस्लिम विद्यार्थ्यांनीही भाग घेऊन आषाढी एकादशीच्या निमित्ताने ऐक्याचा संदेश दिला. त्या सर्वांचेही शाळेकडून गौरव करण्यात आला.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.